गाडी नीट चालवता येत नाही का, या क्षुल्लक कारणाने श्रमिक नगर परिसरात दुचाकीवरून जाणाऱ्या अशोक वानखेडे वय तेवीस, सोनवणे चौक शिवाजीनगर युवकाशी परिसरातील आठ दहा तरुणांशी वाद घालत त्यावर तीक्ष्ण हत्याराने वार करत मारल्याची घटना घडली आहे. जबर जखमी झालेल्या युवकाला सुरुवातीला सातपूरच्या खासगी रुग्णालयात, नंतर सिव्हिल रुग्णालयात दाखल केले असता उपचारादरम्यान डॉक्टरांनी त्यास मयत घोषित केले. मयत युवक हा सातपूरमधील खासगी कंपनीत नोकरीला होता. मित्राबरोबर तो कार्बन नाका येथे चहा पिण्यासाठी रात्री दहा वाजता गेला होता. या ठिकाणाहून तो लक्ष्मी हाईट्स इमारतीजवळून घरी येत असताना प्रणव जगताप याने दुचाकी थांबवून गाडी नीट का चालत नाही असे बोलत जगदीश याबरोबर वाद मालक हत्याराने लाथाबुक्क्यां मारले. मयताचा मित्र याच्या फिर्यादीवरून आदित्य उर्फ बाबू यादव, प्रणव जगताप, श्रावण वाघ, साहिल गांगुर्डे, शुभम मगर, आप्पा चोथे, समाधान उर्फ मदनलाल यादव, सुमित यादव, बिट्ट्या ठेगळ्या पूर्ण नाव नाही यांनी जगदीशवर हल्ला करत लाथाबुक्क्यांनी मारले असल्याची तक्रार सातपूर पोलीस ठाण्यात दिली आहे. यात जबर जखमी जगदीश सुरुवातीला खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असता त्यांनी त्यास जिल्हा रुग्णालयात पाठवले. या ठिकाणी डॉक्टर जगदीश यास तपासून मृत घोषित केले. सातपूर श्रमिक नगर गुन्हेगारी प्रवृत्तीवर डोके काढले आहे. याआधीही निवेदन देण्यात आले, परंतु यावर कारवाई होत नाही. याचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिक करत आहेत.